नहीं देने का. ये देखो, हे हमारा कुबेर भाई आणि नाना घाटवल, हे दोघे माझे भाऊ आहेत, मित्र आहेत. यांच्याशी शर्यती झाल्या. चारही बैल त्यांचेच होते, mehboob, mathur, आपण ते दोन्ही बैल या आपल्या बुबेर भाईचेच होते. म्हणून बुबेर भाईला, बुबेर भाईचे ना आमचे संबंध असे आहेत, तोसिफ भाईची बहीण बुबेर भाईला दिलेली आहे, ती पण आमची बहीण आहे. त्याच्यामुळे आपण शर्यती आपण बहीण भावंडामध्ये करतो. बुबेर भाई, तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
आणि <laughs> कभी तो
माझ्या भावाचा गुलाल गेलेला मी दिला परत.
ऐसा ऐसा शर्यत करने का, सगळे शर्यतीवाल्यांना ते शिकायला भेटलं पाहिजे.
हो ना, नक्की नक्की दादा.
म्हणजे दादा, दादा, जेव्हा तुमची हार होती तेव्हा तुम्ही समोरच्याला शुभेच्छा देता, म्हणजे समोर पुढचे जितकेही शर्यत होतील त्यासाठी शुभेच्छा देता तुम्ही. आणि एवढा मोठेपणा तुमच्या मनाचा, म्हणजे असं म्हणावं की त्यासाठी बैलगाडा क्षेत्रात तुम्ही.
आशीर्वाद राहील. आणि आज तुम्ही जी कमेंट्स केली यूट्यूबच्या माध्यमातून, तुझा मी ऋणी आहे. आणि एक सांगायचं तात्पर्य, मोदीजींना पण सांग तिकडे शर्यती भरवायचं.
माझा एक प्रश्न आहे, तुमच्याद्वारे ह्या आपल्या बैलगाडा कमिटीला तुम्ही पोचवाल अशी अपेक्षा करतो, कारण की हे जेवढे पण अड्डे होतात या अड्ड्यामध्ये एक आपला भगवा कलर हा आपला हिंदुत्वाचा प्रतीक आहे आणि ते झेंड्याचा नेहमी मी बघत असतो अड्ड्यामध्ये
आपल्या कुलदेवाची निशाणी आहे,
अपमान होतो की तो झेंडा घेतल्यानंतर आहे ना, जिथे फडकवल्यानंतर एका साईडला ठेवत नाही, व्यवस्थितपणे ठेवत नाही, स्टँड केला पाहिजे, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
स्टँड केला पाहिजे.
याच्यावरती काय बोलत आता
सर्वप्रथम आपल्या हिंदू धर्माचा तो आपल्या म्हणजे नसनसमध्ये आता लहानपणापासूनच आपण जे आगरी समाजामध्ये आपण खेडेगावात राहतो, आपल्याला माहीत आहे आपण फक्त जय जय महाराष्ट्र गाण्यावर किती नाचायचो, डान्स करायचो जेव्हा हल्दी लग्न काही प्रोग्राम असतील.
प्रतीकच आहे. जय, हा तेच,
तर नक्कीच तुझी ही इच्छा पण पूर्ण होईल.
कारण की कुठे ना कुठे
जी संघटना आहे, संघटनाच्या माध्यमातून सगळेच माझे मित्रपरिवार संघटनेमध्ये त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकेल मी. सगळ्यात आधी या लोकांनी एक म्हणजे जे आपले संघटनेचे जे आता संदीपजी माळी झाले, अविनाशजी पवार झाले, बाकी टीम झाली, ज्या खालनं ज्या गाड्या सुटतायत ना, प्रत्येकजण आधी मधीन अशा गाड्या टाकतायत, तर याच्यावर तुम्ही पूर्णपणे याच्यावर म्हणजे शिस्त लावली पाहिजे.
टाकतात
प्रत्येक गोष्टीची शिस्त लागलेली आहे, पण तुम्ही जी आज 1200 फुटाचा 1100 फुटाचा राणा असतो, आज 600 ना 700 फुटात गाड्या सोडतायत, तर मग याच्याकडे तुम्ही लक्ष वेधला पाहिजे.
सोडतात.
आज तुम्ही संघटना आहे, संघटनेमध्ये तुम्हाला अध्यक्ष उपाध्यक्ष पद दिल्यात, तर आम्ही एक बैलगाडा मालक म्हणून तुमच्याकडे नक्कीच आम्ही हे प्रश्न मांडत राहणार आणि तुम्ही याचे जेवढे पण उत्तरं असतील, जेवढे चुकी असतील त्या दुरुस्त कराव्यात, हीच विनंती आहे यूट्यूबच्या माध्यमातून.
आता आम्ही तुम्हाला ही गोष्ट सांगितली, ही फक्त तुमच्या थ्रोनी तरी ती कमिटीपर्यंत पोहोचली तर अतिशय चांगली गोष्ट घडेल.
पोचणारच, काय हरकत, पोचायलाच
<laughs> राहुल
नाही म्हणजे कसं,
पाहिजे.
दादाचा 8 व्हिडिओ viral होतो.
मी भरपूर असे बघितले, म्हणजे मी आता नवीन नवीन या क्षेत्रामध्ये 3 ते 4 अड्डे असे म्हणजे बघितले तर त्याच्यामध्ये आपला हा झेंडा शर्यती झाल्यानंतर फडकवतात आणि खाली पाडून ठेवतात. याच्यावरती मी त्यांना त्या माझी एक व्हिडिओ होती त्याच्यामध्ये पण मी बोललो का असं असं घडायला पाहिजे, म्हणून एखादी चांगली गोष्ट करायला पाहिजे, अपमान हा करू नका.
आता सगळ्यात आधी म्हणजे आनंद काय वाटतं, आज आगरी समाजामध्ये तुम्ही 1, 2, 3, 4 युवक आहेत, 6 झाले इथे, 6 यूट्यूबर आहेत. तुम्ही लोक जे लोकांना प्रेम देतात यूट्यूबच्या माध्यमातून, जगभरात कुठला बैल कसा पळतोय, कोणता मालक कसा आहे, त्याच्या भावना काय आहेत, प्रत्येका घरोघरी प्रत्येकाच्या कानावर तुम्ही पोचवता, त्याबद्दल तुमच्या यूट्यूबच्या प्रत्येकाच्या चॅनलचे मी आभार व्यक्त करतो. खाली यूट्यूबच्या माध्यमातून तेच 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 रिपीट 100 वेळा नका करू ना, कुठेतरी काळबोट लागत असेल ते तुम्ही नाही केलं पाहिजे. तुम्ही नवीन आहेत, मला माहिती आहे, मी तुम्हाला या वर्षीच बघतोय, पण हां गेल्या वर्षी पण होते, या वर्षी पण बघतो मी, गेल्या वर्षी पण होते.
मी तर नवीनच आहे.
जिथे आपल्याला वाटेल बाबा माझ्या चॅनलपासून काहीतरी चुकीचं घडत असेल तर ते तुम्ही थांबवलं स्वतःनी पाहिजे. आता मध्येच मी काहीतरी बोलत होतो, तुम्ही लगेच मोबाईल खाली केला, म्हणजे याला जाण आहे बाबा असलं काय जर मी कुठे चुकत असेल तर हा मोबाईल खाली करतोय, म्हणजे त्याला जाण आहे, त्याला असं वाटतंय का नको कुठे टाकायला. म्हणजे हे सर्व शिकून घ्या प्रत्येक यूट्यूबर, नाही तर तुम्ही लोकांना काय होणार, तुमच्या लोकांना फटके पडणार ना, कोणीच वाचवणार नाही.
बरोबर दादा.
मी क्लिअर सांगतो का माहिती आहे का, तुमच्यामुळेच लोकांचे घरं उद्ध्वस्त होणार आहेत.
100% ही गोष्ट बरोबर बरोबर.
हां
दादा, 2 दिवसा अगोदर सेम असंच झाला होता की एका मुलाने टाकले होते की बैलगाडा क्षेत्रात होणारे ॲक्सिडेंट बघा, अड्डा भांडणामुळे अड्डा थांबला. ह्या म्हणजे मी कमिटीपर्यंत पोहोचवल्या. रात्री 3 वाजता मला कॉल आला की अशी अशी व्हिडिओ आले सूरज बघ म्हणून. तर त्याच्यानंतर मी पाठवला आणि ती व्हिडिओ प्रायव्हेट देखील केली त्या मुलाने. तशा म्हणजे नवीन युट्यूबरांना सल्ला देण्यासाठी तुमच्या तोंडून आम्हाला आवडेल.
अरे भाऊ काय आहे माहिती आहे का, त्यासाठी ना यूट्यूब मी कसं बोललो आता तुम्हाला, तुम्ही तुमची पण एक संघटना निर्माण करा यूट्यूबच्या माध्यमातून. आता वरती कशी केलेली आहे संघटना यूट्यूबवाल्यांची, सँडी आणि यादव ते प्रत्येक यूट्यूबरचे अध्यक्ष आहेत.
या
मग एखादा यूट्यूबर कुठे चुकत असेल तो लगेच फोन करणार, ही व्हिडिओ डिलीट मार.
बरोबर आहे,
मग तसं तुम्ही एक नियोजन करा, तुम्ही जे आपली संघटना आहे संघटनेला भेट द्या का आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून जेव्हा आमचे तुमचे लोकांच्या प्रचार होतात, तुमच्या जे आटी सटी जे आपण असतात ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो. मग आमच्यासाठी पण काहीतरी तुम्ही म्हणजे असं काहीतरी असं खोला का आम्हाला आमच्या यूट्यूबर लोकांना शिस्त राहील, तुमच्याच पदं वाटून घ्या.
बरोबर
दादा, नक्कीच संदीप दादा मालीशी बोलणं झालंय त्या बाबतीत की आम्ही एक संघटना करणार आहोत आणि आमच्या कोणत्याही मुलांनी तो व्हिडिओ पडणार नाही, आमची दखल घेणार आहोत.
मग
पण त्या व्यतिरिक्त जी मुलं आहेत त्यांनी पर्सनली याची दखल घ्यावी, कारण का दादा खूप झालेत युट्यूबर्स, आम्ही जवळजवळ 12 युट्यूबर्सचा ग्रुप आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण आहेत, पण त्यांनी ही काळजी घ्यावी.
जे व्यतिरिक्त असतील ना त्याला बँड करून टाकायचं लगेच. त्याच्यासाठी आपल्याकडे प्रोसिजर आहे, त्याला पोलीस चौकीमध्ये आणूया आपण.
बरोबर बरोबर.
प्रोसिजर भरपूर आहेत, पण पहिले तुमच्या आधी संघटना करून घ्या का जे रेग्युलर येत आहेत, तुम्ही मेहनत करता, आनंद वाटतं, ते तुम्ही सगळे एकत्र येऊन एक मिटिंग जेव्हा असणार संघटनेची तेव्हा तुम्ही एकत्र या, तेव्हा आपण ठरवूया.
फक्त चुकीचे
मी पण येतो वाटला तर मिटिंगला.
नक्कीच दादा, thank you दादा, शुभे, thank you दादा.
हां चला शुभेच्छा तुम्हाला. काय कुठे चुकला असेल फॅन फॅमिली यूट्यूबर माझी मित्रमंडळी तर क्षमा असावी. असाच प्रेम असाच आनंद आयुष्यभर तुम्ही माझ्यासोबत, माझ्या मथुरसोबत, mathur जरी म्हातारा झाला ना, मी जरी म्हातारा झालो तरी तुमचा प्रेम असू द्या.
असो किंवा नसो, नक्कीच दादा.
100% प्रेम असणार, 100%.